नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? माझं नाव रिया आहे. मी 22 वर्षाची आहे. माझे दोन डोळे मोठे मोठे आहेत, जसे काळे मनुके असतात, आणि माझे केस लांब काळे कंबरेपर्यंत लहरतात, जे मुलांना आपल्याकडे आकर्षित करतात. माझी त्वचा गोरी आहे, इतकी नाजूक की कोणी स्पर्श केला तरी त्यावर खूण पडेल. माझी ही गोरी त्वचा मला अजूनच आकर्षक बनवते. मी कॉलेजमध्ये शिकते, पण घरी राहून आजोबांची काळजी घेते. माझी फिकर अशी आहे की जेव्हा मी साडी नेसते तेव्हा ती माझे दोन डोळे हलके ठळक करते आणि मग मुलं तर सोडाच, कधीकधी मोठी माणसंही वळवून पाहतात. पण मी तशी नाही आहे, फक्त थोडीशी खट्याळ आहे. मित्रांनो, आज मी तुम्हाला माझी आणि आजोबांची एक गोष्ट सांगणार आहे, जी माझ्या आयुष्यातली सगळ्यात खास आहे. ही गोष्ट थोडी लांब आहे, पण ऐकाल तर मजा येईल. सुरुवातीपासून सांगते हळूहळू. तर गोष्ट त्या वेळची आहे जेव्हा मी कॉलेजमधून सुट्टी घेऊन घरी आले होते. आमचं गावातलं घर जुनं आहे. लाकडी दार, मातीच्या भिंती आणि छतावर त्या जुन्या कौल, ज्या रात्री चांदण्यात चमकतात. आजोबा एकटेच राहतात. आजी गेलेल्या अनेक वर्ष झाली. आजोबांचं वय सुमारे 70चं आहे, पण ते अजूनही मजबूत आहेत. उंच, रुबाबदार आणि त्यांच्या चेहऱ्यावरती पांढरी दाढी त्यांना आणखी जर शहाणी दिसवते. ते अजूनही शेतात काम करतात, पण आता फार नाही, फक्त शरीर तंदुरुस्त राहावे म्हणून. आजोबांबद्दल मी ऐकलं होतं, तरुणपणी सगळ्या मुली त्यांच्यावर फिदा असायच्या. त्यांच्या वयाचे सगळे म्हातारे आता गेलेत, पण आजोबा अजूनही तरुण दिसतात. वाटतंय आजोबा 100 पार करतील. दिवसातून 3 वेळा दूध, 2 वेळा तूप आणि बकरं मुर्गं ते काही सोडत नाहीत. खायला चांगलं म्हणूनच ते अजूनही हट्टेकट्टे आहेत. आज मी घरी आले तेव्हा आजोबांनी मला मिठी मारली. त्यांचा छातीचा घेर रुंद होता आणि ते मिठी थोडं घट्ट धरतात. माझी परी आली, ते म्हणाले आणि त्यांच्या आवाजातली ती ऊब मला आतपर्यंत स्पर्शून गेली. पहिल्या दिवशी मी घर साफ केलं. आजोबा बाहेरून आले, घामानं ओले झालेले, आणि म्हणाले, बाळा, चहा कर जरा. मी स्वयंपाकघरात गेले, चहा केला आणि जेव्हा आणला तेव्हा ते खुर्चीवर बसले होते. शर्टचे बटन उघडी, कारण ऊन होतं. मी चहा दिला. ते म्हणाले, किती मोठी झालीस रे रिया, आता बघितलं की एखादी राजकन्या वाटतेस. मी म्हणाले, अहो आजोबा, तुम्ही पण ना, नेहमीच मजा करता.
ते हसले, नाही गं बा, खरंच तू खूप मोठी झालीस. आता तुझ्यासाठी मुलगा बघायला लागेल लग्नासाठी. मी लाजले आणि हसत पळून गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी आजोबा म्हणाले, चल आज तुला तो जुना विहीर दाखवतो, जो गावाच्या मागे आहे. तिथलं पाणी इतकं थंड असतं की पाहिल्यावर अंगावर गारवा पसरतो. आम्ही निघालो. रस्ता थोडा जंगलासारखा होता. झाडांमधून वाट काढत आजोबा पुढे आणि मी मागे. अचानक एका मुळावर माझा पाय घसरला आणि मी पडणार इतक्यातच आजोबांनी वळून मला धरलं. त्याचा हात माझ्या कमरेवर गेला आणि ते म्हणाले, सावध ग बा, हे रस्ते चिखलाचे आहे. त्यांनी मला पडण्यापासून वाचवलं आणि आम्ही विहिरीवर पोहोचलो. त्यांनी पाणी काढलं आणि म्हणाले, पी गं, हे पाणी तुझ्या त्वचेला अजून सुंदर करेल. मी पाणी पाहिलं, थेंब गळ्याखालून ओघळले आणि आजोबांची नजर तिथे एक क्षण जास्त थांबली. मी मनात म्हटलं, कदाचित योगायोग असेल. संध्याकाळी आम्ही परत आलो आणि आजोबा म्हणाले, रिया, आज रात्री तुला एक जुनी गोष्ट सांगतो. आम्ही छतावर बसलो. तारे चमकत होते. आजोबा आडवे झाले. मी त्यांच्याजवळ बसले. ते गोष्ट सांगत होते एका राजा आणि राणीची. पण मध्येच म्हणाले, राणी इतकी सुंदर होती की राजा तिच्या प्रत्येक इच्छेला मान देत असे. त्याचा आवाज हळू झाला आणि त्यांनी माझ्याकडे पाहिलं. मी विचारलं, आजोबा, तुमच्या आयुष्यातली अशी एखादी राणी होती का? ते हसले, हो गं, तुझी आजी. पण आता तू आहेस. तू माझी राणी आहेस. बोलणं असं होतं की ऐकायला गोड, पण घरचं प्रेम वाटावं असं. मग ते म्हणाले, तू किती मऊ आहेस रे रिया. तुझी त्वचा म्हणजे रेशमच वाटतं. मी थोडी दचकले, पण मनात म्हटलं, कदाचित फक्त कौतुक करत आहेत. त्या रात्री आजोबांनी मला अनेक गोष्टी सांगितल्या आणि ऐकत ऐकत मी झोपले. दुसऱ्या दिवशी आजोबा म्हणाले, चल आज आपण तो जुना वाडा पाहायला जाऊया, जिथे पूर्वी राजा राहत असे. तिथे गुप्त खोली आहेत, तुला खूप मजा येईल. मी हो म्हणाले. आम्ही वाड्यात गेलो. अंधार होता. आजोबांनी टॉर्च लावली. एका खोलीत पोचलो. तिथे जुन्या पेंटिंग होत्या, राजा राणीच्या, थोड्या मोठ्या. आजोबा म्हणाले, पाहिलंस, हा राजा आपली राणी कशी धरतो बघ. त्या काळात प्रेम असं असायचं. त्याची बोटं चित्रावर होती, पण नजर माझ्यावर. मी म्हणाले, आजोबा, ते तर कला आहे. पण आतून असं वाटलं की ते काहीतरी सांगू पाहत आहेत.
एका कोपऱ्यात मी पुन्हा घसरले. त्यांनी पुन्हा पकडलं. बाळा, इथे जपून चालावं लागतं, तुला दुखापत होईल. घरी परतल्यावर ते थकले होते. मी म्हणाले, आजोबा, मी तुम्हाला मालिश करून देऊ का? ते म्हणाले, हो गं, पाठीचा त्रास आहे थोडा. मी तेल लावलं, त्याच्या पाठीवर हात फिरवला. त्वचा थोडी खरखरीत पण मजबूत. ते म्हणाले, तुझे हात किती मऊ आहेत, जणू जादूच आहे. मी हसले आणि मालिश करत राहिले. करत करत ते झोपले. चौथ्या दिवशी सकाळी आजोबा म्हणाले, चल आज नदीकाठी जाऊया. जिथे एक खास जागा आहे, जिथं रात्री फुल उजळतात, पण आपण दिवसाच पाहू. आम्ही गेलो. नदीचं पाणी स्वच्छ होतं. आजोबा म्हणाले, चल पाय पाण्यात टाकूया. आम्ही बसलो पाय पाण्यात. त्यांचा पाय माझ्या पायाला लागला. ते म्हणाले, तुझे पाय किती छोटे आहेत, जणू बाहुलीचे. मी हलकेच पाय हलवले, पण त्यांनी दूर केलं नाही. मग म्हणाले, जीवनात काही नाती अशी असतात जी सीमारेषा ओलांडतात, पण प्रेमाने. ते म्हणाले, बाळा, तुला माहीत आहे का, मला तुझ्या आजीची खूप आठवण येते. कधी कधी वाटतं मी पण तिच्याजवळ जावं. मी त्यांचा हात माझ्या हातात घेतला आणि म्हणाले, अरे आजोबा, असं काही बोलू नका ना, मी आहे ना. आजोबा तुम्हाला कधी एकटं वाटू देणार नाही. आजोबा म्हणाले, तुला माहिती आहे का, आम्ही इथे यायचो आणि असंच पाय पाण्यात ठेवून तासन तास बोलायचो. मी म्हणाले, आजोबा, आजही आपण इथे बसलोय, पण आज आजीच्या जागी मी आहे. चला हसा ना. आजोबा हसले आणि म्हणाले, तू अगदी तुझ्या आजीसारखी आहेस. संध्याकाळी घरी आजोबांनी जुना अल्बम काढला. फोटो पाहताना ते म्हणाले, पाहिलंस, तुझी आजी किती सुंदर होती तरुणपणी. तू तशीच आहेस. सुंदर हा शब्द ऐकून मी थोडी थबकले, पण मनात म्हटलं, गावाकडे असंच बोलतात. एका फोटोमध्ये आजी आणि आजोबा अगदी जवळचे दिसत होते. आजोबा म्हणाले, आमचं प्रेम असं होतं की रात्री खूपच छोट्या वाटायच्या. त्यांच्या नजरा माझ्याकडे जणू काही सांगत होत्या. मी विचारलं, आजोबा, तुम्हाला कधी एकटं वाटतं का? ते म्हणाले, आता तू आहेस ना रिया, तू माझ्या आयुष्यातला तो स्पार्क आहेस. पाचव्या दिवशी आजोबा म्हणाले, चल आज आपण तो जुना मंदिर बघू, जिथे गुप्त प्रार्थना केल्या जातात. मंदिरात शिरलो, पुजारी नव्हता. आजोबा म्हणाले, इथे लोक आपल्या मनातल्या लपलेल्या इच्छा मागतात. ते गुडघ्यावर बसले, मी पण. त्याची प्रार्थना संपली. ते म्हणाले, मी तुझ्यासाठी काही मागितलं आहे, पण थोडं स्वतःसाठीही. मी विचारलं, काय? ते हसले, वेळ आल्यावर सांगतो. बाहेर आलो. पाऊस नव्हता, पण वारा जोरात होता. माझी ओढणी उडाली. आजोबांनी पकडली. त्यांचा हात माझ्या खांद्यावर. सावध राहा रिया, ही ओढणी तुझ्या अंगावरती झाक, पण वाऱ्यात ती उघडते. रात्री आजोबा म्हणाले, आज तुला मसाल्याची चहा बनवतो खास. ते चहा बनवत होते. मसाले टाकले. म्हणाले, हा मसाला अंगाला ऊब देतो आतून. मी पाहिलं, गरम वाटलं. आजोबा म्हणाले, पाहिलंस, तुझे गाल लाल झाले. सहाव्या दिवशी आजोबांनी जुना रेडिओ काढला. चल, गाणी ऐकूया. जुनी गाणी वाजू लागली, रोमॅन्टिक. आजोबा म्हणाले, तुझ्या आजीसोबत असंच नाचायचो आम्ही. ते उठले, माझा हात धरला, चल, प्रयत्न कर. आम्ही नाचू लागलो. त्यांचा हात माझ्या कमरेवर. जवळ गाणं होतं, प्यार किया तो डरना क्या. आजोबा म्हणाले, प्रेमात भीती नसते. सातव्या दिवशी आजोबा म्हणाले, चल, आज आपण तो जुना बाग पाहायला जाऊ. तिथे दुर्मिळ फळं लागतात. बागेत फळं तोडली. आजोबा म्हणाले, हे फळ गोड आहे, पण आतून रसाळ, जसं काही लोक असतात. मी फळ खात होते. रस ठिबकला. आजोबांनी माझ्या चेहऱ्यावरचं पुसलं आणि म्हणाले, बेटा, चेहरा खराब होईल, जपून खा. आठव्या दिवशी आजोबा म्हणाले, आज मी तुला लाकडी कोरीव काम शिकवतो. आम्ही बसलो लाकडावर, काम करत होतो. आजोबांचा हात माझ्या हातावर, शिकवत, पाहिलंस, असं हलकं स्पर्श करायचं, कोमलतेनं. नवव्या दिवशी आजोबांनी जुनी डायरी काढली. वाच रिया, माझ्या आयुष्यातली कहाणी. डायरी त्यांच्या तरुणपणीच्या गोष्टी, प्रेमकथा. ते म्हणाले, तू वाच, मी ऐकतो. मी वाचत होते. ते डोळे मिटून ऐकत. कधी म्हणाले, तो क्षण किती तीव्र होता. 10व्या दिवशी आजोबा म्हणाले, रिया, तुला एक गुपित सांगतो. हृदय धडधडू लागलं. काय होणार आता? ते म्हणाले, मी तुझ्यासाठी एक सरप्राईज ठेवलं आहे. आम्ही बाहेर गेलो. तिथे त्यांनी एक नवा बाग तयार केला होता, माझ्या नावाचा. हा तुझ्यासाठी, कारण तू माझं आयुष्य आहेस बाळा. मी पूर्णपणे एकटा होतो. ना कुणी बोलायला, ना कुणी आपलासा. पण तू आलीस तेव्हापासून आयुष्य सुंदर वाटू लागलं.
धन्यवाद बाळा, तू नेहमी येत राहा. एक दिवस आजोबा म्हणाले, रिया, आज आपण तो जुना तलाव पाहायला जाऊ, जिथं रंगीत मासे आहेत. आम्ही गेलो, तलावाजवळ बसलो. आजोबा म्हणाले, पाहिलंस, हे मासे कसे एकमेकांच्या जवळ पोहतात. नाती अशीच असतात. त्यांचं बोटं पाण्यात होते. असंच दिवस सरत गेले. 10व्या दिवसाची रात्र होती. गावात इतका सन्नाटा पसरला होता की दूरच्या जंगलातून येणारे आवाजही स्पष्ट ऐकू येत होते. जणू काही अदृश्य प्राणी कुजबुजत होते. आकाशात ढग दाटले होते. चंद्र पूर्णपणे लपला होता आणि फक्त तारेच थोडीशी उजळण देत होते. आजोबांनी मला घराच्या मागच्या जुन्या अंगणात बोलावलं, जिथं तो विशाल वडाचं झाड उभं होतं, ज्याच्या मुळा इतक्या खोल गेल्या होत्या की वाटायचं ते संपूर्ण गावाचे रहस्य शोधून घेते. आजोबांच्या हातात एक जुना गंजलेला लोखंडी संदूक होता, जो पाहताना वाटत होतं जणू वर्षानुवर्ष तो एखाद्या ढग्यात पुरला होता. त्यांच्या डोळ्यात आज ती खड्या चमक नव्हती, ना ती उबदार प्रेमळ नजर. फक्त एक थंड, गूढ रहस्य होतं, ज्याने माझ्या अंगात शहारा आणला. रिया बाळा, त्यांचा आवाज मंद आणि जड होता, जणू एखादं जुने ओझं उतरवणार असेल. या सगळ्या दिवसात मी तुला बरंच काही दाखवलं, बरंच काही सांगितलं. पण आज जे सांगणार आहे ते तुझं आयुष्य बदलून टाकेल. माझं हृदय धडधडू लागलं. या 10 दिवसात माझ्या मनात जे प्रश्न फिरत होते, त्यांचे ते बोल, ते हलके स्पर्श, ते सगळं काय होतं? आणि सर्वात महत्त्वाचं, आजोबा 70 वर्षाचे असूनही इतके तरुण, इतके ताकदवान का दिसतात? त्यांच्या पाठीची मालिश करताना मला जाणवलं होतं, जणू एखादा 40तला माणूस आहे. गावकरी म्हणायचे, आजोबा कधी आजारी पडत नाहीत, कधी थकत नाहीत. पण का? आणि ते एकटेच का राहतात? आजी गेल्यापासून त्यांनी कोणालाही घरात यायला का दिलं नाही? माझ्या आईलाही दूर ठेवलं. मी स्वतः सांभाळेन म्हणायचे. आणि ते मला वारंवार वेगवेगळ्या जागी का नेत होते? तो जुना विहीर, तो वाडा, ती नदीकाठची जागा, ते मंदिर, ते प्रत्येक जुने ठिकाण, ओसाड जणू काही हेतूनं. त्या सगळ्यांच्या मागे काय होतं? आजोबांनी संदूक उघडला. आत एक काळं कापड होतं, ज्याखाली काहीतरी चमकत होतं. त्यांनी कापड बाजूला केलं आणि आत एक जुना झगमगता ताईत दिसला, ज्याच्या मध्यभागी लाल दगड जडवलेला होता आणि लालटणीच्या प्रकाशात तो जिवंत असल्यासारखं धडधडत होता. हा ताईत, आजोबा हळू आवाजात म्हणाले.
आपल्या घराण्यातलं सर्वात मोठं रहस्य आहे. ज्याने हा घातला तो असं काही करू शकतो जे सामान्य माणूस करू शकत नाही. मी विचारलं, कसं काय आजोबा? ते थोडे थांबले. त्यांचा श्वास जड झाला. मग म्हणाले, रिया, हा ताईत एक दरवाजा उघडतो. गावाच्या खाली त्या जुन्या विहिरीजवळ, जिथे मी तुला नेलं होतं, एक गुप्त मार्ग आहे. तो मार्ग घेऊन जातो अशा ठिकाणी जिथं वेळ थांबतो. माझ्या अंगातून शिरीशिरी गेली. वेळ थांबतो म्हणजे आजोबा तरुण दिसतात ते यामुळेच का? त्यांनी तो ताईत घातला आहे का? आणि तो त्यांना म्हातारे होऊ देत नाही? आणि ते एकटे का? त्या गुप्त जागेत काय आहे? काही भयानक, काही अलौकिक. आजोबांनी ताईत माझ्या हातात ठेवला. तो इतका थंड होता की माझे हात बधीर झाले. पण ते म्हणाले, हा ताईत घालण्याआधी तुला एक शपथ घ्यावी लागेल. आणि जर ती तोडलीस तर. ते थांबले. अचानक वारा जोरात सुटला. लालटणीचा प्रकाश हळूहळू लागला आणि वडाच्या झाडातून एक विचित्र आवाज आला. जणू एखादी स्त्रीची मंद कऱ्हाड किंवा एखादं जुनं रहस्य जागं झालंय. मी घाबरून मागे सरकले. आजोबा, हे काय आहे? मी थरथरत विचारले. ते हसले, पण त्यांच्या हसण्यात काहीतरी वेगळं होतं. जणू एखादा लंगडा स्मित करतोय. रिया, तू माझ्यावर या 10 दिवसात विश्वास ठेवला ना? आता शेवटची परीक्षा आहे. हा ताईत घाल आणि माझ्यासोबत त्या गुप्त मार्गावर चल. पण लक्षात ठेव, ते जिथं आहे ते तुझ्या आजीशी जोडलेलं आहे आणि कदाचित तुझ्याशीही. मी ताईतला स्पर्श केला आणि अचानक माझ्यासमोर एक धूसर प्रतिमा उभी राहिली. एक स्त्री, जिचं चेहरं माझ्यासारखं, पण डोळे रिकामे आणि ती किंचाळत होती. तिच्या मागे आजोबा उभे होते. तरुण, बलवान, पण त्यांच्या डोळ्यात तीच विचित्र चमक. प्रतिमा गायब झाली आणि संदूक स्वतःच बंद झाला, जणू काही अदृश्य शक्तीने. वाऱ्यात थंडगार सुसाट आली आणि आजोबांचे डोळे चमकले. रात्र संपण्याआधी तुला निवड करावी लागेल रिया. कारण ती जागा, ती तुला तरुण ठेवेल, पण त्याची किंमत चुकवावी लागेल. मी तशीच उभी होते. ताईत हातात आणि मनात प्रश्नांचा वादळ. आजोबा खरंच 70 वर्षांचे आहेत का? ते एकटे का? त्या सर्व जागा का दाखवल्या? आजीच्या मृत्यूमागचं रहस्य हा ताईत आहे का? आणि ती बाई कोण होती? माझी आजी की मी स्वतः?
माझ्या मनात इतका सस्पेन्स होता की श्वास घ्यायलाही अवकाश नव्हता. आजोबांनी माझ्या खांद्यावर हात ठेवला आणि हळूच कुजबुजले, "रिया, पुढे जे होणार आहे ना, ते तुला जगातली कोणतीही गोष्ट सांगू शकणार नाही. पण लक्षात ठेव, मी तुला निवडले कारण तू माझ्यासारखी आहेस." आता पुढं काय होईल, पुढच्या भागात कळेल. रिया तो ताईत घालेल का आणि त्या गुप्त मार्गात जाईल का? आजोबांच्या तरुण राहण्यामागचं खरं कारण काय आहे? ते एकटे का राहतात? आणि त्या सगळ्या जागांच्या मागचं कारण रहस्य काय? ती विचित्र बाई कोण होती? हे सगळं जाणून घेण्यासाठी पुढचा भाग नक्की बघा. आमची ही कथा आणखी रोमांचक करण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.